एका गाण्यानं सत्ताधाऱ्यांना इतकं अस्वस्थ केलं की कॉमेडियनवरच कायदेशीर कारवाईचा मारा सुरू झालाय. मुंबई पोलिसांचे समन्स, धमकीचे 500हून अधिक कॉल्स आणि आता तर चक्क न्यूयॉर्क टाइम्सनेही याची दखल घेतली. टीका हा लोकशाहीचा आत्मा असतो, पण आता तोही धोक्यात आलाय का? चला समजून घेऊया संपूर्ण प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर विडंबन गीत केल्यानंतर राज्य सरकार आणि मुंबई पोलिसांच्या कारवाईची दखल आता आंतरराष्ट्रीय स्तरावरही घेतली जाते. खार पोलिसांनी बुधवारी विनोदी अभिनेता कुणाल कामराला BNS कलम 35 अंतर्गत दुसरं समन्स बजावलं. कामराच्या वकिलाने उत्तरासाठी 7 दिवसांची मुदत मागितली. कामराने केलेल्या या विडंबन गीताचे पडसाद आता देशाबाहेरही उमटत असून अमेरिकेतील न्यूयॉर्क टाइम्सनेही यावर भाष्य केलंय. लोकशाहीत अभिव्यक्ती स्वातंत्र्य महत्त्वाचं असतं, मात्र भारतात माध्यमांनाही आता स्वातंत्र्यासाठी झगडावं लागत आहे, असं न्यूयॉर्क टाइम्सने स्पष्ट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एका पॉडकास्टचं उदाहरण देत टीका हा लोकशाहीचा आत्मा आहे असं मत त्यांनी मांडलं होतं. मात्र त्यांच्या सत्तेतच विरोधी मतांवर कारवाई होत असल्याची टीका या लेखातून करण्यात आली आहे. याशिवाय पश्चिम बंगाल आणि तमिळनाडूतील सरकारांनीही अशाच राजकीय टिप्पण्यांवर कारवाई केल्याचंही अधोरेखित करण्यात आलंय. कुणाल कामराने स्पष्ट शब्दांत सांगितलं की सत्ता ही अंतिम सत्य नाही. जर मी आज घाबरलो तर इतरांना न्याय कसा मिळेल? मी घाबरणार नाही. विडंबन गीतानंतर कामराला जीवे मारण्याच्या धमक्या मिळाल्या आहेत. आतापर्यंत 500हून अधिक फोन कॉल्सद्वारे त्याला ठार मारण्याची आणि तुकडे करण्याची धमकी दिल्याचं समोर आलंय. याआधी कुणाल कामराने दिल तो पागल है चित्रपटातील एका गाण्याचं विडंबन करत नाव न घेता शिंदे यांना गद्दार म्हटलं होतं. 25 मार्च रोजी त्याने पुन्हा एक विडंबन गीत पोस्ट केलं, ज्यामध्ये हम होंगे कामयाबची ओळ बदलून हम होंगे कंगाल एक दिन असं म्हटलं. यातून देशातील आर्थिक परिस्थितीचं विडंबन केलं गेलं. त्यामुळे आता त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विधानसभेत जाहीर केलं की कुणाल कामराचे कॉल रेकॉर्डिंग, CDR आणि बँक स्टेटमेंटची चौकशी केली जाईल. या प्रकरणामागे कोण आहे ते शोधून काढू. दरम्यान शिवसेना शिंदेगट कार्यकर्त्यांनी कामराच्या विडंबनावर आक्षेप घेत रविवारी रात्री युनिकॉन्टिनेंटल हॉटेलची तोडफोड केली. त्यानंतर BMCच्या पथकाने तिथे कारवाई करत हॉटेल सील केलं. ही संपूर्ण घटना भारतातील अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मर्यादा आणि सत्तेच्या दडपशाहीवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. एकीकडे kunal kamra म्हणतोय मी घाबरणार नाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी मी लढत राहीन, तर दुसरीकडे सरकार म्हणतंय विडंबनाच्या आड लपून कोणीही कुणाचाही अपमान करू शकत नाही.
काही लोक म्हणतात की टीका लोकशाहीचा आत्मा आहे, कलाकारांना मुक्तपणे व्यक्त होण्याचा अधिकार आहे. पण काहींचं म्हणणं आहे की स्वातंत्र्याला मर्यादा असतात आणि कुणाचाही अपमान केला जाऊ नये. मग प्रश्न असा आहे, यामध्ये खरी मर्यादा कुठे आहे? अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा योग्य अर्थ काय? याबद्दलचे तुमचे मत कमेंट करून नक्की कळवा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.